नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, आले आणि तीळ या पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावातील चढ उतार कायम आहे. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी वाढला आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल 4100 ते 4300 रुपयांचा भाव मिळाला आहे. तर प्रक्रिया प्लांट्सने आपले खरेदीचे भाव 4400 ते 4500 रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर NCDEXच्या खरेदी केंद्रांवर आज 4400 ते 4600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनमधील चढ उतार कायम आहेत. ही स्थिती काही आठवडे राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय सुरू आहे. देशातील बाजारात कापसाची आवक वाढते, त्याचा कापूस दरावर दबाव येतोय. कापसाला देशातील बाजारात कमी भाव मिळत असल्यानं शेतकरी अडचणीत आले. कापसाला आजही देशातील बाजारात 6700 ते 7200 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. तर वायद्यांमध्ये भाव काहीसे कमी होऊन 55,750 रुपये प्रति खंडीवर आले. आंतरराष्ट्रीय बाजारातही वायदे कमी होऊन 70.31 सेंट प्रति पाऊंडवर आले होते. कापूस बाजारातील चढ उतारही कायम राहतील असा अंदाज आहे. आता बघूयात कांदा बाजारात नेमकं काय घडतंय. कांद्याच्या सरासरी भावात मागील 3 दिवसांपासून काहीशी नरमाई आली आहे. कांद्याच्या भावात चढ उतार मागील 15 दिवसांपासून वाढले, मात्र दरातील नरमाई टिकून राहिली नव्हती. पण देशातील काही भागात खरीपातील मालाची आवक वाढते, तर सरकार मोठ्या बाजारांमध्ये कांद्याचे भाव कमी करण्यासाठी विक्री करते. त्याचा परिणाम कांदा भावावर दिसून येऊ लागल्याचं व्यापारी सांगतायत. तर कांद्याच्या भावातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आल्याच्या भावात मागील काही दिवसांपासून चढ उतार दिसून येतात. आल्याची लागवड यंदा वाढलेली दिसत असली तरी सध्या बाजारातील आवक खूपच कमी आहे. तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे. मात्र नव्या हंगामातील पीक पुढील महिना 2 महिन्यात बाजारात दाखल होईल, त्यामुळे आल्याच्या भावात चढ उतार दिसून येतात. आज आल्याला प्रति क्विंटल सरासरी 5,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळाला. आल्याच्या भावातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. तिळाच्या भावात मागील काही दिवसांमध्ये अनेक बाजारात काहीशी नरमाई दिसून आली. देशातील काही भागांमध्ये बाजारात तिळाची आवक वाढते, त्यातच सध्या तिळाला उठाव कमी झालेला दिसून येतोय. त्यामुळे तिळाच्या भावावर काहीसा दबाव दिसून येतोय. सध्या तिळाला बाजारात सरासरी 11,000 ते 13,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. पुढील काळात तिळाची आवक वाढण्याचा अंदाज तीळ बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. होतोय आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट.